PRTC आणि VTC अर्थात पोलीस आणि सैन्यदल भरतीपूर्व प्रशिक्षण योजना आणि व्यवसाय प्रशिक्षण केंद्र योजना. मित्रहो, आज आपण जाणून घेणार आहोत दोन महत्त्वाच्या रोजगार प्रशिक्षण योजनांबद्दल. त्यातली पहिली आहे व्यवसाय प्रशिक्षण केंद्र योजना. व्यवसाय प्रशिक्षण केंद्र योजनेची अंमलबजावणी होते शासकीय पोस्ट बेसिक आश्रमशाळेचे संबंधित मुख्याध्यापक किंवा व्यवसाय प्रशिक्षण केंद्राचे मुख्य निर्देशक यांच्याकडून. याबाबतचा शासन निर्णय आहे आदिवासी विकास विभागाचा, दिनांक आहे 14 ऑगस्ट 1997. आदिवासी विकास विभागाच्या वेबसाईटवर जाऊन आपण हा शासन निर्णय वाचू शकता. ही योजना कशी काम करते? आदिवासी भाग हा डोंगराळ आणि दुर्गम. तिथल्या बिकट भौगोलिक परिस्थितीमुळे आदिवासी युवक सुशिक्षित असून देखील व्यवसाय प्रशिक्षणाअभावी रोजगारापासून वंचित राहतो. त्यामुळे आश्रमशाळेत व्यवसाय प्रशिक्षण घेऊन कुशल कारागीर होऊन स्वयंरोजगार मिळवून तो आपली आर्थिक उन्नती साधू शकेल असा या योजनेमागचा हेतू आहे. इलेक्ट्रिशियन, ऑइल इंजिन किंवा इलेक्ट्रिक मोटर दुरुस्ती, मोटर मेकॅनिक असे अभ्यासक्रम 4 महिन्यांच्या कालावधीत शिकवले जातात आणि प्रशिक्षणार्थ्याच्या इच्छेनुसार कोणत्याही 3 प्रकारच्या अभ्यासक्रमाचं प्रशिक्षण दिलं जातं. या दरम्यान ट्रेनीला दरमहा रुपये 700 विद्यावेतन म्हणजेच स्टायपेंड मिळतो. प्रशिक्षणानंतर 3 महिने शहरी भागातल्या कार्यशाळेत प्रॅक्टिकल्सची संधी, आवश्यक कच्चं साहित्य आणि त्या अनुषंगानं अवजारही पुरवली जातात. यासाठीचे पात्रता निकष कोणते? विद्यार्थी अनुसूचित जमातीचा असला पाहिजे. विद्यार्थी किमान 10वी पास किंवा नापास असावा. प्रत्येक अभ्यासक्रम 4 महिन्यांचा असतो. एका वर्षात त्याच्या इच्छेनुसार कोणतेही 3 अभ्यासक्रम घेता येतील. प्रशिक्षणानंतर त्याची पंचक्रोशीमध्ये स्वयंरोजगार साधण्याची तयारी असावी. अर्जाचा मान्यताप्राप्त नमुना प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयात उपलब्ध असतो, पूर्णतः विनामूल्य. त्यासाठी कुठलीही फी लागत नाही. कोणती कागदपत्र जोडायची? तर फक्त अनुसूचित जमातीचा दाखला. योजनेचा अपेक्षित कालावधी काय? अर्ज प्राप्त झाल्यापासून परफेक्ट डॉक्युमेंट्स जुळवून प्रत्येक 4 महिन्यांचा अभ्यासक्रम सुरू होण्यापूर्वी निवड यादी जाहीर केली जाते. या संदर्भात काही तक्रार असल्यास कॉन्टॅक्ट कुठल्या ऑफिसला करायचा? संबंधित अप्पर आयुक्त आदिवासी विकास इथे. मित्रहो, आदिवासी विद्यार्थी विद्यार्थिनी मुळात पिंडानं काटक असल्यामुळे पोलीस आणि सैन्य दलामध्ये भरतीसाठी निश्चितच सक्षम असतात. म्हणूनच प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प पोलीस व सैन्यदल भरतीपूर्व प्रशिक्षण योजनेची अंमलबजावणी करणारी प्रमुख यंत्रणा आहे. या संदर्भाचा शासन निर्णय आहे आदिवासी विकास विभाग, दिनांक 12 डिसेंबर 1989चा.
ही योजना कशी काम करते? राज्यातल्या अनुसूचित जमातीच्या सुदृढ युवक युवतींना राज्य पोलीस दल, लष्कर किंवा तत्सम विविध सुरक्षा दलात नोकरीची संधी उपलब्ध व्हावी याकरता महाराष्ट्र राज्यात एकूण 9 ठिकाणी पोलीस तथा सैन्य दल भरतीपूर्व प्रशिक्षण देण्यात येतं. आदिवासी प्रशिक्षणार्थींना जेवण, निवास, युनिफॉर्म, खेळाचं साहित्य, बूटमोजे, अंथरूण पांघरूण अशा सगळ्या सुविधा मोफत पुरवल्या जातात. या संदर्भातले पात्रता निकष कोणते? प्रशिक्षण एप्रिल ते जुलै, ऑगस्ट ते नोव्हेंबर आणि डिसेंबर ते मार्च अशा 3 सेमिस्टरच्या कालावधीमध्ये आयोजित केलं जातं. एक म्हणजे एका प्रशिक्षण सत्रात 100 प्रशिक्षणार्थी असावेत. दुसरं म्हणजे एक सत्र केवळ मुलींसाठी असावं. लाभार्थी अनुसूचित जमातीचा असावा. उमेदवाराचं वय 18 ते जास्तीत जास्त 23 वर्ष असावं. शैक्षणिक पात्रता इयत्ता 12वी पास हवी. युवक असेल तर उंची 165 सेंटीमीटर, छाती 79 सेंटीमीटर. युवती असेल तर उंची 155 सेंटीमीटर, छाती 79 सेंटीमीटर न फुगवता. अर्जाचा मान्यताप्राप्त नमुना प्रकल्प अधिकारी Ekatmik Adivasi विकास प्रकल्प यांच्याकडे मिळेल. तो पूर्णतः विनामूल्य उपलब्ध असेल, त्यासाठी कुठलीही फी लागणार नाही. यासाठी जोडायचं कागदपत्र म्हणजे अनुसूचित जमातीचा दाखला. अर्ज सादर करण्यापासून अर्जाची तपासणी, परफेक्ट डॉक्युमेंट्सची अंतिम यादी, त्यानुसार निवड यादी जाहीर करणं आणि ज्येष्ठतेनुसार उमेदवारांची निवड करणं या सगळ्या प्रक्रियेसाठी 5 महिन्यांचा कालावधी लागत असतो. मार्च, जुलै आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये अर्ज सादर करता येतात. योजनेसंबंधी कोणतीही तक्रार असेल तर संबंधित अप्पर आयुक्त आदिवासी विकास यांच्याकडे संपर्क साधायचा असतो. तर मित्र हो, या योजनांचे GR वाचा आणि त्यांचा फायदा करून घ्या.